नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारा आणि एक सोपा असा नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे, तो म्हणजे रवा ढोकळा. तर हा ढोकळा बनवण्याकरता इथे मी वाडग्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे आणि याच वाटीच्या मापाने मी एक वाटी दही घेतलेलं आहे आणि ते दही तसेच 2 हिरव्या मिरच्या आणि एक पेर आलं हे तिन्ही मी मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे आणि ते आता याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता हे मी दही याच्यामध्ये घातलेलं आहे आणि याच्यात आता थोडं पाणी घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात साधारण मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. ढोकळ्याचं बॅटर तयार झाल्यानंतर ते मी 10 ते 15 मिनटं मुरायला ठेवलं होतं आणि आता हे छान मुरलेलं आहे. तर याच्यामध्ये मी एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट घातलेला आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालून ते आता ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये इनो घातल्यानंतर हे जास्त फेटायचं नाही आहे. याच्यावर असे बुडबुडे आले की लागलीच आपण हा ढोकळा बनवायला ठेवायचा आहे. इथे ढोकळा बनवण्याकरता मी हा थाळा वापरलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही कुकरमध्ये जे आपण भांडं वापरतो ते वापरलं तरी चालेल. तर याला मी सर्व बाजूने तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे ढोकळ्याचं बॅटर घातलेलं आहे. ढोकळा बनवण्याकरता इथे मी इडली पात्र वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये आधीच पाणी घालून ते उकळवायला ठेवलेलं होतं. पाणी छान उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आता हा मी थाळा ठेवलेला आहे आणि साधारण 20 ते 25 मिनटं याला स्टीम द्यायची आहे. हा बघा, मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. तर आता हा थोडा थंड व्हायला ठेवायचा आहे. ढोकळा थंड झाल्यावर मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. मस्त जाळी पडलेली आहे आणि छान सॉफ्ट झालेला आहे. ढोकळा अशा प्रकारे त्रिकोणी आकारात कापून घेतलेला आहे आणि त्याच्यावरनं थोडंसं लाल तिखट सगळ्या बाजूने भुरभुरवून घेतलेलं आहे.
मस्त ढोकळ्यावर आता फोडणी घालायची आहे. तर फोडणी बनवण्याकरता इथे मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं होतं. तेल छान तापल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, हिंग, जिरं, पांढरे तीळ आणि कढीपत्ता घालून ही खमंग अशी फोडणी बनवून घेतलेली आहे. ती फोडणी आता या ढोकळ्याच्या सर्व बाजूनी मी घातलेली आहे. सगळ्यात शेवटी याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त सॉफ्ट स्पॉन्जी असा हा रवा ढोकळा तयार झालेला आहे. बनवायला अतिशय सोपा आहे, तेव्हा ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.